आता माझ्या भावाला व्हेंटिलेटरची गरज आहे आणि तुम्हाला जिवंत राहायचं नसेल तर तुम्ही 2 महिने घ्या किंवा 3 महिने घ्या. जर तुम्हाला ह्या गोष्टीचं गांभीर्य नसेल तर तुम्ही सुद्धा तयार राहा. माझी वॉर्निंग आहे, मी तुम्हाला नावानिशी सांगते, मी रेखा पाटील, नांदेड जिल्हा, माझी वॉर्निंग आहे. तुम्हाला जिवंत राहायचं असेल तर तात्काळ तुम्ही आरक्षणाचा आज उपोषणाचा 7वा दिवस आहे. 7 दिवसापासून त्यांच्या पोटामध्ये पाण्याचा थेंबही नाही आणि आज त्यांची कंडिशन अशी आहे की पूर्ण डिहायड्रेशन झालेलं आहे. हायपोग्लायसेमिया, हायपोकॅल्सिमिया, BP low, ऑक्सिजनची पातळी कमी होत चाललेली आहे आणि त्यांना तात्काळ व्हेंटिलेटरची गरज आहे. आता ताबडतोब त्यांना व्हेंटिलेटरच लागते ICUमध्ये, अशी त्यांची कंडिशन झालेली आहे.
यांनी कुठल्याही प्रकारचा उपचार घेण्यासाठी विरोध केलेला आहे दादांनी. काय वाटतं तुम्हाला? यांची तब्येत दिवसेंदिवस इकडे तिकडे खालत जात आहे, अशक्तपणा त्यांना आलेला आहे. काय वाटतं तुम्हाला त्यांनी उपचाराबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आता त्यांनी तर म्हणजे जाहीरच केलेलं आहे की मी उपचार घेणार नाही, पाणी पण घेणार नाही. परंतु आता ते तर तटस्थ आहेत, त्याच्यामुळे आम्हाला मार्ग नाही की त्यांना समजवण्यासाठी ते कुठल्याही परिस्थितीत समजून घेण्यास तयार नाहीत. फक्त आता शासनाने ह्या गोष्टीचं गांभीर्यानं तात्काळ म्हणजे हे गोष्ट लक्षात घ्यावी गांभीर्यानं की तुम्हाला तर आरक्षण आम्ही सोडणारच नाही, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही. परंतु विपरीत काही घडण्याच्या अगोदर तुम्ही आरक्षण दिलं तर तुम्ही जिवंत राहाल. विपरीत काही घडण्याच्या अगोदर जर तुम्ही आरक्षण दिलं तर तुम्ही जिवंत राहाल. कारण आता माझ्या भावाला व्हेंटिलेटरची गरज आहे आणि तुम्हाला जिवंत राहायचं नसेल तर तुम्ही 2 महिने घ्या किंवा 3 महिने घ्या.
वेळ मागून मागतायत, वेळ वाढून मागताय सरकार.
हे सगळं दिशाभूल करण्याचं कारण आहे. त्यांना पाहिजे होते पुरावे. त्यांनी जो GR काढला होता की ज्यांच्याकडे वंशावळ आहे त्यांना आरक्षण दिलं जाईल आणि त्याच्यासाठी आम्हाला पुरावे लागतात आणि वेळ लागतो. त्यांनी सांगितलं 1 महिन्याचा वेळ, भाऊनी दिला 40 दिवसाचा वेळ. मग 40 दिवसाचा वेळ दिल्यावर यांनी 42व्या दिवशी दिल्लीला जातात. म्हणजे एकदम हे खिल्ली उडवायला लागलेत. हे जे गांभीर्याचं उपोषण आहे, आज 7 कोटी मराठ्यांच्या अंगामध्ये धगधगती अशी आग आहे. कारण का की आमचे अनेक विद्यार्थी आत्महत्या केलेल्या आहेत. आमचा विद्यार्थी 95% 99% घेऊन घरी बसतोय. CET नाही, नेट नाही, काही नाही. 50% वाले 40% वाले लोक म्हणजे जॉब करायलेत आणि आमचे लेकरं शिकून सवरून घरी बसायलेत आणि त्या टेन्शनमध्ये त्यांची मानसिकता बिघडून चालली, धडाधड आत्महत्या करायलेत. आता ह्या उपोषणाला बसल्यापासून कितीतरी युवकांनी आत्महत्या केलेली आहे. त्यांचे आईवडील म्हणजे आईवडिलाचा मुलगा गेलेला आहे, एखाद्याचा बाप गेलेला आहे, एखाद्याचा एखाद्या महिलेचा म्हणजे आयुष्यभराचा पती गेलेला आहे, तिनं कुंकू पुसलेला आहे. तर आम्ही याचा बदला घेणार आहोत. तुम्हाला आरक्षण आम्ही सोडणार नाहीत, परंतु आमचे जेवढे बळी गेले, आज माझा भाऊ 7 कोटीचा राजा इथे तडकतो, एक एक पेशी त्यांची मृत व्हायला लागली. आज त्यांच्या शरीरामध्ये ऑक्सिजन लेवलची पातळी म्हणजे नष्ट व्हायला लागली. जर तुम्हाला ह्या गोष्टीचं गांभीर्य नसेल तर तुम्ही सुद्धा तयार राहा. माझी वॉर्निंग आहे, मी तुम्हाला नावानिशी सांगते, मी रेखा पाटील, नांदेड जिल्हा, माझी वॉर्निंग आहे. तुम्हाला जिवंत राहायचं असेल तर तात्काळ तुम्ही आरक्षणाचा आजच्या आज फायनल करा.
आणि तेव्हा तेव्हा नथुराम गोडसे एकच झाले होते, असंख्य घराघरातून नथुराम गोडसे येतील, हे पण लक्षात घ्या. कारण ह्यांनी जाणीवपूर्वक यांना वेळ पाहिजे होता वेळ दिला, पुरावे पाहिजे होते पुरावे दिले. मग यांचं असं लक्ष आहे, आरक्षण देण्याचं लक्ष नाही आहे, माझ्या भावाचा जीव घेण्याचं लक्ष आहे. वेळ पाहिजे होता वेळ दिला. आता यांचं अडलंय कुठं? आता यांना आमचा पुरावा कोणता पाहिजे? का आम्ही पाकिस्तानी आहेत का भारतीय आहेत म्हणून पुरावा पाहिजे? म्हणजे अडलं कुठं? तुम्ही तुमचं विधेयक एका तासामध्ये, एका दिवसामध्ये, एका रात्रीमध्ये तुमचा ठराव पास होते, परस्पर तुम्ही एका दिवसात मंत्रीपद इकडल्या तिकडं करून ठेवता. मग 40 दिवस तर झालेच, परंतु आमच्या मंडल आयोगापासून आरक्षणाची मागणी आहे, आतापर्यंत का बरं तुम्ही म्हणजे असं अडवून ठेवता? याचा अर्थ असा आहे की आमचे तुम्हाला बळी घ्यायचा, जेव्हा आमचे बळी चालेल तेव्हा तुमचा बळी घेतला जाईल आणि आता शक्य नाही.
ओके ताई.
त्या तयारीनं तुम्ही राहा. आरक्षणाला तुम्हाला वेळ पाहिजे ना, वेळ घ्या, पण ती पण तयारी ठेवा.